Russia ला इतिहासातील सगळ्यात मोठ्या 6व्या क्रमांकाच्या भूकंपाचा धक्का बसलाय. हा भूकंप जरी Russia ला लागून असलेल्या समुद्रामध्ये झाला असला तरी देखील याचा परिणाम मात्र Japan मध्ये झाला. Japan च्या समुद्र किनाऱ्यावर Tsunami च्या लाटा आदळलेल्या होत्या, Tsunami च्या लाटा धडकल्या होत्या. आता तुम्ही म्हणाल, हा भूकंप झाला Russia ला लागून असलेल्या समुद्रामध्ये, मात्र त्याचा परिणाम जाणवला Japan मध्ये, हे कसं काय? तर यामागचं कारण सांगितलं जात आहे रिंग ऑफ फायर. काय आहे हे रिंग ऑफ फायर आणि Russia च्या समुद्रामध्ये झालेल्या भूकंपाचा परिणाम Japan वर का दिसला, Japan मध्ये का Tsunami आली आणि मोठ्या Tsunami चा अलर्ट देण्यात आला, ते समजून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी फराह खान, तुम्ही बघताय News18 Lokmat digital. Pacific Ocean म्हणजेच प्रशांत महासागरामध्ये 6व्या क्रमांकाचा मोठा भूकंप झालेला होता. या भूकंपाची तीव्रता 8.8 रिश्टर स्केल इतकी मोजण्यात आली आहे. तुम्ही एवढ्या वर्षांमध्ये क्वचितच एवढ्या मोठ्या भूकंपाविषयी ऐकलं असेल. 2023 मध्ये तुर्कीमध्ये सुद्धा एक मोठा भूकंप झाला होता, ज्याच्यामध्ये इस्तांबुल शहर ध्वस्त झालं होतं, बऱ्याचशा घरांचं नुकसान झालं होतं आणि हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. त्या भूकंपाची तीव्रता सुद्धा 7.8 रिश्टर स्केल होती. मात्र Russia च्या Kamchatka बेटाजवळ Pacific Ocean मध्ये आत्ताचा म्हणजेच 30 जुलैचा जो भूकंप झालाय त्या भूकंपाची तीव्रता 8.8 रिश्टर स्केल इतकी होती. यानंतर मोठं नुकसान झालं असेल असा अंदाज वर्तवला जातोय, पण आतापर्यंत आपल्याकडे जी माहिती आलेली आहे त्यानुसार काही इमारतींचं नुकसान झालं आहे, कारण Russia च्या समुद्र किनाऱ्यालगतच्या ज्या भाग आहेत त्या ठिकाणी Tsunami आलेली होती, मोठ्या उंच लाटा उसळल्या होत्या, त्यामुळे काही इमारतींचं नुकसान झालंय. तर मागील काही दशकांमध्ये एवढा मोठा भूकंप पाहिला नव्हता असं Kamchatka बेटाच्या गव्हर्नरने सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर जीवितहानी झाली नाही अशी माहिती सुद्धा तिथल्या गव्हर्नरनी दिलेली आहे. याचा अर्थ मोठं नुकसान झालेलं नाहीये, पण याचा परिणाम इतर भागांमध्ये सुद्धा जाणवलेला आहे. हा जो भूकंप Russia च्या जवळ असलेल्या Pacific Ocean मध्ये हा भूकंप नेमका कुठे झाला ते आपण बघूयात. याच्यामध्ये US geological सर्वेनुसार बुधवारी पहाटे 5च्या काही मिनिटं आधी म्हणजे साधारणतः 4 वाजून 54 मिनिटांनी हा भूकंप झाला. हा भूकंप प्रशांत महासागरामध्ये एक्झॅक्ट ज्या ठिकाणी झाला ते केंद्र Russia मधील Kamchatka बेटापासून 136 किलोमीटर पूर्वेला होतं आणि समुद्रामध्ये 19 किलोमीटर खोल असल्याची माहिती आहे. जेव्हा हा भूकंप झाला तेव्हा Kamchatka बेटाच्या किनाऱ्यावर 5 मीटर उंचीची Tsunami आली होती आणि यामुळे किनाऱ्यावरील काही इमारतींचं नुकसान झालं आणि मागील काही दशकांमध्ये एवढा मोठा भूकंप पाहिला नाही अशी प्रतिक्रिया तिथल्या लोकांनी दिलेली आहे. आता या भूकंपानंतर काळजी घेतली जाते, लोकांना तिथून हलवण्यात आलेलं आहे. तर पण याचा जो परिणाम आहे तो Russia च्या किनाऱ्यावर तर दिसलाच, याशिवाय Japan च्या किनाऱ्यावर सुद्धा दिसलेला आहे. Japan च्या किनाऱ्यावर सुद्धा Tsunami धडकली आणि त्याचबरोबर येत्या काळामध्ये काही तासांमध्ये Japan असेल किंवा अमेरिकेचा काही भाग या ठिकाणी सुद्धा Tsunami येण्याचा अलर्ट देण्यात आला. आता यामागचं नेमकं कारण काय तेही आपण समजून घेऊयात. Japan, अमेरिकेसह इतर किनाऱ्यालगतच्या प्रदेशामध्ये Tsunami च्या लाटा धडकल्या. सर्वात मोठा प्रभाव Russia च्या Kamchatka आणि Japan च्या होकाईडो भागामध्ये दिसला. Japan मध्ये होकाईडोच्या नेमोनो शहराजवळ 30 ते 50 सेंटीमीटर उंचीच्या Tsunami च्या लाटा नोंदवल्या गेल्या, तर काही ठिकाणी 1.3 मीटरपर्यंतच्या लाटाही आल्या. याशिवाय Japan आणि अमेरिकेच्या किनारी प्रदेशांना Tsunami चा धोकाही यानंतर जारी करण्यात आला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भूकंप जर Russia जवळच्या समुद्रामध्ये आला होता तर मग Tsunami हा Japan मध्ये किंवा अमेरिकेच्या काही भागांमध्ये का आला, तर त्यामागचं कारण आपण या ठिकाणी समजून घेऊयात. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पॅसिफिक रिंग ऑफ फायर. याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्वालामुखींचा उद्रेक होत असतो, भूकंपही येत असतात. हा असा क्षेत्र आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली होत असतात. तर हा रिंग ऑफ फायर नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊयात. प्रशांत महासागराच्या किनाऱ्यावर सुमारे 40,000 किलोमीटर लांबीचा हा रिंग ऑफ फायर प्रदेश आहे. तर यामध्ये दक्षिण अमेरिका खंडातील चिली, पेरू हे देश, उत्तर अमेरिका खंडातील अलास्का, कॅलिफोर्निया हे देश येतात. तर आशियामधील Japan, Russia, फिलिपिन्स, इंडोनेशिया हे देश आणि ओशोनिया म्हणजे न्यूझीलंड, पापुआ आणि न्यू गिनी या देशांचा समावेश होतो. हा जो प्रदेश आहे रिंग ऑफ फायर, हा प्रदेश तब्बल 40,000 किलोमीटरचा हा रिंग आहे आणि आपण जर बघितलं, त्याचा आकार बघितला तर घोड्याच्या नालासारखा याचा आकार आहे आणि त्यामुळं त्याला रिंग ऑफ फायर असं म्हटलं जातं, रिंग म्हटलं जातं. पण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्वालामुखींचा उद्रेक होतो आणि भूकंपाचा धोका जास्त असतो, त्याच्यामुळे त्याला रिंग ऑफ फायर हे नाव पडलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टेक्टॉनिक प्लेट्सचा ज्या हालचाली आहेत त्या दिसून येतात. आता टेक्टॉनिक प्लेट्स म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊयात. टेक्टॉनिक प्लेट्स म्हणजे पृथ्वीवरील खडकांचा, म्हणजे मोठमोठे खडक ज्या ठिकाणी असतात किंवा ओबडधोबड असलेला जो भाग आहे त्याला टेक्टॉनिक प्लेट्स म्हणतात. आणि हा प्लेट या ठिकाणी आहे, म्हणजे रिंग ऑफ फायरचा हा जो एरिया आपल्याला दिसतोय या परिसरामध्ये टेक्टॉनिक प्लेट्स मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. जसं की प्रशांत प्लेट आणि इतर प्लेट्स, त्याच्यामध्ये उत्तर अमेरिकन, युरेशियन, ऑस्ट्रेलियन प्लेट एकमेकांशी टक्कर देतात किंवा खाली सरकतात, म्हणजे सबडक्शन होतं. सबडक्शन झोनमुळे भूकंप आणि ज्वालामुखींची क्रिया या ठिकाणी वाढते. आधीच हा सक्रिय असलेला भाग आहे. या ठिकाणी समुद्राखाली समुद्राचा जो भाग आहे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली होत असतात आणि त्यातही या ठिकाणी जे मोठमोठे खडक आहेत किंवा ओबडधोबड असा हा भाग आहे त्याच्यामुळे इथं मोठ्या प्रमाणामध्ये ज्वालामुखींच्या ज्या क्रिया आहेत त्याही वाढलेल्या दिसून येतात. आता हा जो प्रदेश आहे रिंग ऑफ फायरचा, त्याच्यामध्ये जगातील सुमारे 75% सक्रिय ज्वालामुखी आहेत अशी माहिती आहे. तर दुसरीकडे 90% भूकंप सुद्धा याच भागामध्ये होतात. जगात जेवढे भूकंप होतात त्याच्या 90% भूकंप या रिंग ऑफ फायरच्या भागामध्ये होतात. Japan मध्ये 2011 मध्ये जो Tsunami आलेला होता त्याला सुद्धा याच भागातील ज्या हालचाली आहेत त्या कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. याशिवाय हा जो भाग आहे तो अतिशय महत्त्वाचा सुद्धा मानला जातो, कारण इथं मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास केला जातो. जे खगोलशास्त्रज्ञ आहेत त्यांच्यासाठी हा प्रदेश अतिशय महत्त्वाचा आहे. नेमकं काय आहे खोल समुद्रामध्ये याचा अभ्यास केला जातो आणि समुद्रामध्ये नेमक्या कोणत्या हालचाली होत आहेत याचा अभ्यास खगोलशास्त्रज्ञ या ठिकाणी करत असतात. तर या भागामध्ये राहणाऱ्या लाखो लोकांना मात्र भूकंप, ज्वालामुखी आणि Tsunami चा सतत धोका असतो, कारण या ठिकाणी कधीही ज्वालामुखींचा उद्रेक होतो, Tsunami येऊ शकतो किंवा भूकंप सुद्धा होत राहतात. त्याच्यामुळे इथले जे लोक आहेत त्यांना मात्र मोठ्या प्रमाणामध्ये धोका असतो. दुसरं म्हणजे टेक्टॉनिक हालचाली आणि भूगर्भीय प्रक्रियांचा अभ्यास करण्यासाठी हा भाग महत्त्वाचा आहे. शास्त्रज्ञ इथं जाऊन याचा अभ्यास करत असतात आणि आर्थिक प्रभाव सुद्धा याचा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या क्षेत्रात अनेक बंदरं आहेत, मासेमारी आणि व्यापारी केंद्र आहे, त्यामुळे आपत्तींमुळे मोठं आर्थिक नुकसान या ठिकाणी होण्याची भीतीही व्यक्त केली जाते. थोडक्यात काय तर पॅसिफिक रिंग ऑफ फायर हा पृथ्वीवरील सर्वात अस्थिर आणि सक्रिय भूगर्भीय क्षेत्र आहे, जो भूकंप आणि Tsunami सारख्या नैसर्गिक आपत्तींसाठी ओळखला जातो. तर पॅसिफिक रिंग ऑफ फायर यामुळेच Japan मध्ये Japan चा एक मोठा भाग येतो या एरियामध्ये, या प्रदेशामध्ये, आणि Japan हा या पट्ट्यातील एक महत्त्वाचा देश आहे जिथं भूकंपाचे आणि ज्वालामुखीचे उद्रेक हे वारंवार होत राहतात. तर Japan मध्ये 100 पेक्षा जास्त ज्वालामुखी आहेत आणि त्यापैकी काही आजही सक्रिय आहेत आणि Tsunami चा सर्वात जास्त धोका हा Japan ला आहे. तुम्हाला जर 2011चा Tsunami आठवत असेल, ज्याच्यामध्ये Japan चा मोठा जो भाग आहे किनाऱ्यालगतचा, तिथं प्रचंड नुकसान झालं होतं, हजारो घरांचं नुकसान झालं होतं, घरं नष्ट झाली होती, अनेक घरं नष्ट झाली होती आणि हजारो लोकांचा मृत्यू सुद्धा या Tsunami मध्ये झालेला होता. तर यासाठी सुद्धा रिंग ऑफ फायरमध्ये होणाऱ्या ज्या हालचाली आहेत त्याच कारणीभूत असल्याची माहिती समोर आली आहे. आणि आत्ताही ज्या हालचाली त्या ठिकाणी होत आहेत त्यामुळेच Japan असेल किंवा अमेरिकेचा काही भाग जो या रिंग ऑफ फायरच्या प्रदेशामध्ये येतो तिथंही Tsunami चा धोका वर्तवण्यात आला आहे. पुढील काही तासांमध्ये इथं Tsunami येऊ शकतो असा अलर्ट जारी करण्यात आला आहे. आता हा Pacific Ocean चा जो भाग आहे त्या ठिकाणी भूकंप आला, त्यानंतर त्याचा परिणाम Japan वर दिसला, इतर काही देशांवर दिसला आणि त्या ठिकाणी Tsunami च्या लाटा आल्या. त्याच्यामुळे भारताच्या दक्षिणेकडे मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्र, मुंबई इथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये समुद्र आहे. त्याच्यामुळे भारताला सुद्धा Tsunami चा धोका आहे का, भूकंपाचा धोका आहे का, अशी एक शंका व्यक्त केली जात होती. तर त्याच्यावर भारताच्या प्रशासनानं उत्तर दिलेलं आहे. भारतीय राष्ट्रीय महासागरी माहिती सेवा प्रशासनानं स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलेलं आहे की भारतीय महासागर प्रदेशामध्ये आणि भारतात सध्या कोणताही Tsunami चा धोका नाहीये.